Maharashtra Chamber of Commerce, Industries and Agriculture या कौशल्य विकास आणि शिक्षण समितीच्या चेअरमनपदी तरुण तडफदार, पुण्याची आणबान शान असे भाजप जैन प्रकोष्ठ प्रदेशाध्यक्ष संदीपदादा भंडारी यांची नियुक्ती झाल्याबद्दल सोशल मीडिया फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष किशोरभाई भंडारी, सेवा फाउंडेशन रमेशभाई जैन, राजमणी फाउंडेशन योगेश भंडारी, समाजरत्न प्रवीण भभूतमलजी, मुंबई समाजरत्न तरुणभाई, ठाणे समाजसेवी महेंद्र देवीचंदजी, कवराडा समाजरत्न रमेश कुमार पूनमचंदजी, नोवी जैन संघ मोहमा तीर्थ समाजसेवी दिनेश जुहारमलजी चौहान, समाजसेवी प्रकाश बी सोलंकी, किरणभाई चांदराणी भायखळा, दिलीपभाई नाकोडा, संदीप मेहता भिनमाल आणि भायखळा मुंबई यांनी त्यांचं अभिनंदन केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.